नमस्कार, मी रायचंद्र शिंदे, तुम्हा सर्वांचं आजच्या बातमीपत्रामध्ये मनपूर्वक स्वागत. बातमी आहे जुन्नर तालुक्याच्या तहसीलदार पदाची सूत्रे नुकतीच किरण काकडे यांनी हाती घेतली आहेत. आपल्या आवाशी बातचीत करताना तालुक्यातील महसूल विभागाचे काम लोकाभिमुख करण्यासोबत वाळू व माती चोरी रोखण्यासाठी पथके नियुक्ती करण्यात येतील आणि तहसील कार्यालयात कोणत्या टेबलावर कोणते कामकाज केले जाईल याबाबतचे फलकही लावले जातील. यासह तलाठी वर्गाकडून शेतकरी वर्गाची अडवणूक होणार नाही याबाबतची काळजी देखील घेतली जाईल. अशा अनेक मुद्द्यांवर तहसीलदार काकडे यांच्याशी बातचीत केली आहे आमचे कार्यकारी संपादक सुरेशजी वाणी यांनी. पाहूयात सविस्तर.
महसूल हा शासनाचा महत्त्वाचा घटक आहे. महसूल डिपार्टमेंट चांगलं असेल तर ते शासनाचं काम चांगलं म्हटलं जातं. जुन्नर तालुका हा ग्रामीण भागाने किंवा खेड्याने विखुरलेला तालुका आहे. या तालुक्यामध्ये तहसीलदार हा अधिकारी चांगला असायला हवा, जनतेचे प्रश्न सोडवणारा असायला हवा. जुन्नर तालुक्यामध्ये किरण काकडे तहसीलदार म्हणून रुजू झालेले आहेत. त्यांनी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शिरवळ तालुक्यामध्ये एक चांगलं काम केलेलं आहे. एक डॅशिंग ऑफिसर म्हणून जुन्नर तालुक्यामध्ये रुजू झालेले आहेत. सर, आपण जुन्नर तालुक्यामध्ये तहसीलदार म्हणून रुजू झालेला आहात. जुन्नर तहसील कार्यालयामध्ये अनेक कामं पेंडिंग आहेत, लोकांचे प्रश्न मार्गी लागत नाही. सर, आपण काय सांगाल?
सर्वप्रथम नमस्कार. जुन्नर तालुक्यामध्ये तहसीलदार म्हणून मी पाच जून दोन हजार सतरा रोजी रुजू झालेलो आहे. तालुका हा अतिशय विस्तृत आहे, क्षेत्रफळ तालुक्याचं खूप मोठं आहे, गावही खूप मोठे आहेत, संख्या जास्त आहे आणि आदिवासी क्षेत्राचा भागही खूप मोठा आहे. त्याच्यामुळे तालुक्याला काम करताना महसूल प्रशासनाला आणि प्रशासनाच्या सर्व क्षेत्रीय स्तरावरच्या अधिकाऱ्यांना अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने आणि नियमात आणि वेळेत काम करणं आवश्यक आहे. त्या दृष्टीने मी जाणीवपूर्वक प्रयत्न करणार आहे. माननीय विभागीय आयुक्त यांच्या जो झिरो पेंडन्सीचा कार्यक्रम आहे त्या झिरो पेंडन्सीच्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने मी रुजू झाल्यापासून मोठ्या प्रमाणात सर्व हे जुनं जे अभिलेख आहेत ते सॉर्ट करणे, ज्या जुन्या केसेस पेंडिंग आहेत मोठ्या प्रमाणात आपल्या तालुक्यात आता लोकांच्या रस्त्याची मागणी आहे, आहे ते रस्ते अडवलेले असतील त्या केसेस आहेत किंवा नवीन रस्ते मागणी आहे, अशी संख्या खूप मोठी आहे. तर मी प्राधान्याने रस्त्याचाच विषय, ते रस्ते मोकळे करून देणे आणि लोकांना वहिवाटीसाठी जे अडथळे निर्माण होत आहेत त्यासाठी मोठ्या प्रमाणात मी काम सुरू केलेलं आहे. लवकरात लवकर लो लोकांना रिलीफ देणे आणि त्यांच्या ज्या वहिवाटीच्या किंवा शेतीच्या अडचणी आहेत त्या दूर करणे हा माझा प्राधान्याचा विषय राहील. त्याचबरोबर जे कार्यालयामध्ये अनेक जुने संदर्भ असतील, जुनी प्रकरणं असतील, शेतकऱ्यांना वारंवार हेलपाटे घालावे लागतात, त्या अनुषंगाने आम्ही आता का निश्चित कालबद्ध पद्धतीने कार्यक्रम घेतलेला आहे. एकतीस मेपर्यंत जे प्रकरणं, जे जुनी दप्तर किंवा जुनी प्रकरणं शेतकऱ्यांची आहेत ती आम्ही आता त्याची संख्या काढलेली आहे आणि ती फिक्स केलेली आहे. आणि त्याच्यानंतर आता जूनपासून आम्ही प्रत्येक आठवड्यात जे येईल प्रकरणं त्याच्यावर तात्काळ निर्गती जर होण्यासारखी असेल तर लगेच आम्ही त्याच्यावर निर्णय घेऊ आणि ज्या चौकशी किंवा हे करून आप मंडळाधिकाऱ्याकडून आपे केस चालवून हे अपेक्षित असेल तर त्यालाही मुदत घालून दिलेली आहे. त्यामुळे प्रत्येक इथून पुढं प्रत्येक कामावर नियंत्रण असणार आहे आणि त्याला वेळेच बंधन असणार आहे. त्याच्यामुळं कुठलंही काम अनेक वर्ष प्रलंबित राहिलं किंवा त्याच्यावर निर्णय झाला नाही, शेतकऱ्यांना हेलपाटे मारले जातात असं होणार
सर, आपल्या कार्यालयामध्ये स्टाफ कमी आहे, अनेक टेबलावर कोणाचं कुठे काम आहे तिथे कुठल्याही प्रकारची पाटी लावलेली नाही किंवा आपला जो कर्मचारी आहे त्याच्या गळ्यामध्ये I card पण नाही. किरकोळ कामासाठी शेतकरी थेट तुमच्याकडे येतो. सर, आपलं नियोजन काय असेल?
नाही. याच्या अनुषंगाने अतिशय स्पष्ट सूचना मी सर्वांना दिलेल्या आहेत की जेवढे कर्मचारी स्टाफ कमी आहे निश्चित, नायब तहसीलदारची पदं रिक्त आहेत, काही कार्यालयीन कर्मचाऱ्याची पद पदं रिक्त आहेत, अतिरिक्त कामकाजाचा त्यांच्याकडे देऊन आम्ही काम सुरू ठेवलेलं आहे. कुठलंही अडचण लोकांना येऊ नये, नागरिकांना होऊ नये म्हणून काम अतिरिक्त करून घेत आहोत आम्ही. परंतु त्याचबरोबर प्रत्येक कर्मचाऱ्यांनी, मी आता ओळखपत्र सगळ्यांना सक्तीचं करणार आहे, तर प्रत्येक कर्मचाऱ्यांनी आपलं ओळखपत्र जवळ ठेवणे, त्याचबरोबर त्याच्या कामाचा जो जॉब चार्ट आहे म्हणजे त्यांनी कुठली कामं करायचं आहेत त्याच्या प्रत्येकाला मी बोर्ड त्याच्या पाठीमागे लावून घ्यावा अशा सूचना केलेल्या आहेत. त्याचबरोबर त्याच्या नावाची नेमप्लेटसुद्धा आम्ही त्याच्या टेबलवर ठेवणार आहे, जेणेकरून की जनतेला, सर्वसामान्य नागरिकालासुद्धा कार्यालयात आल्यानंतर तो कर्मचारी कुठल्या विषयाचा काम बघतो आणि तो काय काम बघतो आणि त्याचं काम कुणाकडे आहे हे सुलभ व्हावं. आणि प्रत्येक कामात पुन्हा तहसीलदार साहेबांची भेट घेणं किंवा नाहक वेळ वाया घालवणं ह्या गोष्टी होणार नाहीत याची आम्ही दक्षता घेत आहोत.
सर, ग्रामीण भागामध्ये कामगार तलाठी हा महत्त्वाचा घटक आहे, मात्र अनेकदा तलाठी शेतकऱ्याला उडवडीची उत्तरं देतो. माझं तहसील कचेरीत काम आहे, मी प्रांत कार्यालयामध्ये गेलोय, याची कुठेही नोंद नसते. प्रत्यक्षात तहसील कार्यालयात जर चौकशी केली तर तलाठीकडे आलेला नसतो. अशा कामचुकार तलाठ्यांना आपण काय सूचना कराल आणि जनतेला काय आवाहन कराल?
याबाबत माझी स्पष्ट भूमिका अशी राहील की जे तलाठी आहेत त्यांच्याकडे दोन दोन तीन तीन चार चार गावचा सजामध्ये चार्ज असतो, त्यांच्या सजामध्ये तीन तीन चार चार गावं असतात. अशा वेळेला त्या तलाठी आणि मंडळाधिकाऱ्यांना मी अशा सूचना दिलेल्या आहेत की तुम्ही प्रत्येक गावात जाण्याचा तुमचा कार्यक्रम निश्चित करा. त्या दिवशी त्या कार्यक्रमात तुम्ही त्या दिवशी तुम्ही त्या गावात जाणं अपेक्षित आहे. त्या गावात तुम्ही जाऊन त्या त्या लोकांची काय कामं असतील त्या दिवशी तुम्ही त्या ती करणं आणि त्यावर निर्णय घेणं आवश्यक आहे. असं प्रत्येक गावाचा कार्यक्रम त्यांना मी करण्याचा आणि तो माझ्याकडे देण्याचा मी त्यांना सु सक्त सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे नागरिकांची कुठलीही गैरसोय होणार नाही किंवा त्याला तालुक्यात येणं प्रत्येक वेळेस परवडणारही नाही आणि त्यांनी येणंही आवश्यक नाही असं मला वाटतं.
सर, सातबारा आता ऑनलाईन होतोय, अनेक सातबारांवर चुका झालेल्या आहेत. सातबारा गावात जाऊन चावडी वाचन करायचं आहे, त्याच्यामध्ये काय चुका झाल्यात ह्या शेतकऱ्याचं समजून घेऊन तो सातबारा दुरुस्त करायचा आहे. मात्र अनेक गावांमध्ये अद्यापही चावडी वाचन सुरू झालेलं नाही. सर, आपण काय सांगाल?
आता महाराष्ट्र शासनाचा जो धोरणात्मक कार्यक्रम आहे की आपल्याकडे ऑनलाईन सातबारा डिजिटल स्वाक्षरीचा एक ऑगस्ट दोन हजार सतरापासून उपलब्ध करून द्यायचा आहे. त्या अनुषंगाने प्रत्येक तालुक्यामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात हे सातबाराचं एडिट मॉडेलचं कामकाज सुरू आहे. जुन्नर तालुक्यामध्ये थोडं हे काम पाठीमागं राहिलेलं आहे आणि गावाची संख्याही खूप आहे, सातबाराची संख्याही खूप आहे. परंतु मी आल्याला ज्या दिवशी रुजू झालो त्या दिवशीपासून या कार्यक्रमाला टॉप प्रायोरिटीचा विषय म्हणून हातात घेतलेला आहे की आपल्याकडे जी एकशे त्र्याऐंशी गावं आहेत त्या प्रत्येक गावचं ज्यावेळेस आपण प्रिंट पूर्ण करणार सातबाराची तर ती प्रिंट जाहीररित्या वाचन करणे आवश्यक आहे. त्यासाठी मी आता यापूर्वी जी काही गावं झाली होती साधारणतः तीस तीसच्या दरम्यान संख्या आहे झालेल्या गावांची, परंतु जी उर्वरित गावं आहेत दीडशेच्या जवळ आपल्याकडे अजून शिल्लक आहेत, त्या संपूर्ण गावचा मी चावडी वाचनाचा जाहीर कार्यक्रम आता आखलेला आहे आणि तो जाहीर मी प्रसिद्धी माध्यमांकडे सुद्धा त्यांच्याशी स त्यांच्याकडे हा कार्यक्रम देऊन ह्याच्याकडे जास्तीत जास्त प्रसिद्धी देऊन जास्तीत जास्त खातेदार आणि जे शेतकरी आहेत त्यांनी या कार्यक्रमात उपस्थित राहून त्यांचा सातबारा बिनचूक आहे का ह्याची खात्री करणे हे त्यांच्यासाठी सुद्धा फायद्याचं आहे आणि हे आपल्या शासकीय कामासाठी सुद्धा उपयोग ठरणार आहे. त्यामुळे मी इथून पुढे जो चावडी वाचन होईल त्याला जाहीर प्रसिद्धी देऊन आणि त्यांना जाहीर गावातसुद्धा मध्ये तसे प्रचार करून हे आम्ही चावडी वाचनाचा कार्यक्रम घेणार आहोत. त्याचा जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी जुन्नर तालुक्यातल्या आणि नागरिकांनी लाभ घ्यावा असं मी या निमित्ताने त्यांनाही आवाहन करू इच्छितो.
सर, जुन्नर तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यामधले आदिवासी गावं, या गावांमध्ये अनेक वर्ष कामगार तलाठी जात नाही, अनेकांची कार्यालये जुन्नरमध्ये आहेत, सर्वसामान्य जनतेचे प्रश्न मार्गी लागत नाही. आपल्या काळामध्ये काय धोरण असेल किंवा संबंधित तलाट्यांना आपल्या सूचना काय असतील?
मी त्यांच्याशी या विषयावर चर्चा करून त्यांच्या ह्या काय अनेक वर्षापासून ज्या ह्या त्यांच्या बसण्याच्या व्यवस्था आहेत त्याबाबत त्यांच्याशी चर्चा करून मी याच्यात निश्चित नागरिकांची सोय होईल असा निश्चित मी मार्ग त्याच्यातून काढणार आहे की जेणेकरून कुठल्याही प्रकारे लोकांना तालुक्यात येऊन त्यांचा वेळ आणि पैसा खर्च होणार नाही, याबाबत मी त्यांना चर्चा करून मार्ग काढणार आहे.
सर, जुन्नर तालुक्यामध्ये ज्या ठिकाणी वाळू काढण्याची परवानगी आहे त्या ठिकाणची नियमात वाळू जाते इथपर्यंत हरकत नाही, परंतु अनेक ठिकाणी वाळूचा परवाना नसताना रात्री अपरात्री नियमबाह्य वाळूची चोरी होते, आपलं भरारी पथक नसतं आणि मग चर्चा अशी होते की महसूल आणि पोलीस यांच्या संगनमतानेच वाळू चोरी होते. सर, आपण काय सांगाल आणि आपलं धोरण काय असेल?
नाही, याच्या बाबतीमध्ये महसूल प्रशासनाची भूमिका अतिशय स्पष्ट असणार आहे की जे अनधिकृत कुठलंही गौण खनिज असेल, वाळू असेल, मुरुम असेल, दगड असेल, त्याला कु परवाना घेऊन रितसर त्याचा वाहतूक पास घेऊन त्याची वाहतूक करणे आवश्यक आहे. आता या बाबतीत बाहेरच्या तालुक्यातून काही लिलाव झाले असतील किंवा काही वाहतुकीच्या गाड्या येत असतील, त्यांच्यावर अनधिकृत त्यांच्या पावत्या नसतील तर त्याच्यावर कारवाई करण्यासाठी मी पथकं तर स्थापन केलेली आहेत आणि आमच्या कार्यालयाच्या पथकाने सुद्धा दोन दिवसापूर्वी एक सात गाड्यावर कारवाई केलेली आहे. त्यामुळं आम्ही अनधिकृत गौण खनिज किंवा ह्या बाबतीत कुठल्याही प्रकारचं कुणालाही आम्ही परवानगी देणार नाही अनधिकृत वाहतुकीला किंवा उत्खननाला, आणि त्यांच्यावर सक्तीनं कारवाई करण्यात येईल या निमित्ताने मी सर्वांना सांगू इच्छितो. आणि याबाबत आम्ही जी पथकं स्थापन केली आहेत ती निश्चितपणे कार काम करत राहतील आणि निश्चितपणे शासनाला आम्ही दंडात्मक कारवाई करून जास्तीत जास्त महसूल उत्प मिळवून देण्याचा प्रयत्न करू.
सर, एक शेवटचा प्रश्न. आपण जुन्नर तालुक्यामध्ये पुनर्वसनला काम केलेलं आहे, आपलं काम जनतेला माहिती आहे, आपलं काम चांगलं आहे, सर्वसामान्य जनतेला या कार्यालयामधून चांगला न्याय मिळेल ही खात्री आहे. आपण सर्वसामान्य जनतेला काय आव्हान कराल?
निश्चित तालुक्यातील जनतेला मी या निमित्ताने सांगू इच्छितो की महसूल प्रशासनाकडून कुठल्याही प्रकारचं काम असेल, जर आपलं काम कुठल्या स्तरावर प्रलंबित असेल किंवा होत नसेल आणि ते कायदेशीर असेल, ते होणं आवश्यक आहे अशी आप आपल्याला खात्री असेल तर निश्चित न झालेल्या कामाबद्दल तुम्ही मला थेट माझ्याकडे येऊन त्याबाबत तुमचं जी अडचण आहे ते सांगू शकता आणि मी निश्चितपणे तुमचं कुठलंही सर्वसामान्य नागरिक जनतेचं काम प्रलंबित राहणार नाही याबाबत मी निश्चित तुम्हाला या निमित्ताने आश्वासन देऊ इच्छितो.
जुन्नर तालुक्यामधील महसूल विभागाची कामे आता मार्गी लागायला हरकत नाही. एक कामसू अधिकारी, एक डॅशिंग अधिकारी म्हणून किरण काकडे यांची ओळख आहे. जुन्नर तालुक्यामध्ये त्यांनी पूर्वी काम केलेलं आहे. राजकीय परिस्थिती, तालुक्याची भौगोलिक परिस्थिती त्यांना माहिती असल्यामुळे जुन्नर तालुक्यातील महसूल विभागातील प्रश्न मार्गी लागतील आपण अशीच अपेक्षा व्यक्त करूया आणि ह्या नव्या तहसीलदार साहेबांना आपण शुभेच्छा देऊया. कॅमेरामॅन लक्ष्मण दातकळेसह सुरेश वाणी, आपला आवाज, जुन्नर.